सर्वांना नमस्कार धन्यवाद आपण सर्व मी बोलवल्याबद्दल तुम्ही ते पत्रकार परिषदेला आलात त्याबद्दल सर्व पत्रकारांचे धन्यवाद मी अशोक सोनावले लवजी शक्ती सेनेचा ठाणे अध्यक्ष आहे याआधी मी म महापालिकेच्या टेंडरचा घोटाळा ओपन केला होता आणि आज जी तुम्हाला माहिती देत आहे त्यामध्ये एकोणीस एक करोड दोन लाख तीस हजार सातशे सत्तेचाळीस प्लस जी एस टी हा यांत्रिक विभागाम यात्रिक विभागामध्ये मल प्रक्रिया निसरण जो केंद्र आहे त्याच्यामध्ये हा आर्थिक घोटाळा झालेला आहे त्याची मी तक्रार बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयुक्तांना केली होती त्यानंतर ना काही झालं नाही त्यामुळे पुन्हा एकदा आयुक्तांना प्रत्यक्ष भेटून सांगितलं त्यावर त्यांनी रिमार्क के मारला होता आठ एप्रिल रोजी त्यातही पुन्हा तिथं काही ती प्रक्रिया जी सुरू होती टेंडरची ती सुरूच राहिली होती त्यामध्ये त्यांनी एके एक इलेक्ट्रिकल या कंपनीला काम दिलं होतं ना ह्या कामामध्ये खूप मोठ्या त्रुटी होत्या त्याच्यासाठी मी आर्थिक गुन्हे शाखेलाही तक्रार दिली होती आर्थिक गुन्हे शाखेला मी जे फॉलोअप घेतला त्यांना सर्व डॉक्युमेंट दिले तरी त्यांना सांगितलं की अशा प्रकारे झालं तोशिबा कंपनी एक इंटरनॅशनल ब्रँड आहे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे एक सहा कंपन्यांनी भाग घेतला होता त्यामध्ये त्यांनी फक्त जी एक नवीन उदय झालेली बारा तीस बारा दोन हजार बावीस रोजी एके इंटरप्राइजेसचं रजिस्ट्रेशन झालेलं होतं त्या तो। कंपनीला तोशिबा सारख्या नामांकित कंपनींना डावलून एंटरप्राइजेसला काम देण्यात आलं होतं त्याची मी सगळं हाती गुन्हे शाखेला तक्रार करून त्यांना फॉलोअप घेतला व त्यानंतर चौकशी आणते त्यांनी मला एक लेटर दिलं की तुमचा तक्रार अँटी करप्शनला आम्ही वर्ग करीत आहोत तर मी त्यांना विचारलं सर असं का त्या आमच्या अखत्यारीत येत नाही असं सांगितलं आता अँटी करप्शनवाल्यांना भेटलो तर त्यांचं म्हणणं असं असतं की ज्यावेळी कुठला सरकारी अधिकारी लाच मागतो त्यावेळी आम्ही ट्रॅप करू शकतो ते आमचं सा काम आहे ह्यामध्ये फिरवलं गेलं या दोन्ही प्रक्रिया केल्यानंतर त्यात कुठेही यांची चौकशी व्हायला असं निदर्शन आलं तेव्हा मी वैतवण शेवटी मी न्यायालयात याचिका दाखल केली आता हा जो घोटाळा आहे त्याची पूर्ण तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो मे पासवान येणं मे पासवान कंपनी एम के इलेक्ट्रिकल प्रोजेक्ट आणि तोशिबा या सहा कंपन्यांनी एक निविदा निघाली होती त्याच्या टेंडर भरले होते त्याच्यामध्ये जे निविदा झाल्यानंतर त्याच्या विभागाचे जे प्रमुख आहेत गुणवंत झामरे त्यांनी सदर कंपन्यांना तीस दो तीस दहा दोन हजार चोवीस रोजी कळवलं की तुमचे त्यांनी कुठली चाचपणी न करता तुमचे डॉक्युमेंट कमी आहेत असं त्यांना कळवण्यात आलं तर सदर कंपन्यांनी तत्काळ ती त्याच दिवशी सर्व ऑनलाईन जे डॉक्युमेंटचे जे होते ते त्यांना अपलोड केले त्यानंतर सुद्धा आता तोशिबा कंपनी सारखांना त्यांनी बाद केले त्यानंतर बारा बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी कुठली पूर्त पूर्तता न करता त्यांना आपत्र करण्याचा स्वतःच निर्णय घेतला आणि त्यामध्ये फक्त दोन कंपन्यांना पात्र केले एक ए के इलेक्ट्रिकल आणि विटेक वाबाग म्हणून आहे या दोघांना पात्र केले ना त्यांच्यामध्ये ज्या काही अठी शर्ती होत्या टेंडरमध्ये त्याच्यामध्ये शासकीय किंवा राज्य शासकीय महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेकडे परिचालन निगावाला निगा, निगा देखभाल दुरुस्ती पाच वर्षात पूर्ण केलेली कामे किंवा अठरा महिन्याचा अनुभवाचा दाखला या अठी शर्ती होत्या त्यामध्ये कमीत कमी निविदाची ऐंशी टक्के काम केल्याची रक्कम असावी किंवा दुसरी गड होती की पाच वर्षामध्ये दोन कामे करून त्यांची पन्नास टक्के रक्कम असावी आणि तिसरी होते की कमीत कमी तीन वर्षामध्ये चाळीस टक्के एवढं काम केलं असल्याचा अनुभवाचा दाखला हवा आहे त्याच्यामध्येही अठरा महिन्याचा अनुभवाचा दाखलाच कमीत कमी एक गृहित धरणार होते पण त्यानंतर जे जा झांबरे साहेब आहेत त्यांनी कुठल्याही अति अटी पालन न करता त्यामध्ये चार कंपन्यांना अपात्र केलं फक्त दोन कंपन्यांना पात्र केलं त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रिकल आहे त्यानंतर जो त्याची जी अमाऊंट रक्कम होती जी टेंडर काढलेली त्याच्यापेक्षा एके इलेक्ट्रिकलचा खर्च जो आहे तो चार पॉईंट नव्याण्णव टक्के अधिक होता जो आपला जी रक्कम होती महापालिकेची एकोणीस लाख एकोणीस करोडची त्याच्यापेक्षा चार टक्क्यांनी त्यांचा सरासरी खर्च वाढीव होता त्यानंतर ना आपल्या वित्त विभागाने त्याच्यावरती एक खुलासा मागवला होता वीस एक दोन हजार पंचवीस रोजी वित्त विभागाने अवलोकन करा एक ते सात मध्ये पात्र तुम्ही खुलासा मागवला तर तो खुलासा स्वतः झांबरे यांनीच तिथे दिला कुठलेही त्यांच्यासोबत अधिकारी नव्हते नंतर विभाग अठरा महिने कालावधी असलेल्या टक्केवारी अनुसार आवश्यक असलेला खुलासा एक सहा दोन हजार रोजी त्यांनी केला त्यानंतर छाननी केलेल्या कागदपत्राची त्यांनी अपात्र ठरवणाऱ्या शिफारस केलेली ही बाब निदर्शन आहे त्यांनी ज्यावेळी चार कंपन्यांना जे अपात्र केले त्यामध्ये कुठलंही ठोस असं कारण नव्हतं हो त्यांनी त्यांच्या अधिकाराचा पुरेपूर वापर करून त्यांनी चारही कंपन्यांना अपात्र केलंय तर निवड समितीने पण त्याच्यावरती रिमार्क दिला होता की जी रक्कम आहे मूळ रक्कम त्याच्यापेक्षा आपण चार टक्के वाढीव देतोय तर ह्याच्यावर त्यांना खुलासा मागितला होता आता त्यांनी प्रत्यक्षात तिथे काय सांगितलं निवड समितीला ते त्यांनाच माहिती पण त्यानंतर ना मे ए के इलेक्ट्रिकल कोपरी यांना हे बायोटेकचं जे काम आहे वी के टेक वाबाग आणि एम के इलेक्ट्रिकल या दोघांचा मिळून त्यांनी अनुभव एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जो पाहिजे होतं तीन वर्षाच्या वरचं त्या दोघांच्या कंबाईन पार्टनरशिपमध्ये ते त्यांनी दाखवलं पण मुळात त्यांनी जे दाखवताना हो एवढी मोठी चूक केली त्याच्यामध्ये ही एके इलेक्ट्रिकल जी कंपनी जी रजिस्टर आहे तीस बारा दोन हजार बावीस रोजी झालेली आहे पण त्यांना जो अनुभवाचा दाखला दिला पाच नऊ दोन हजार बावीस ते, ते चार नऊ दोन हजार तेवीस आणि पाच नऊ दोन हजार तेवीस ते चार नऊ दोन हजार चोवीस पर्यंतचा कालावधी दाखवलेला आहे आणि त्यांना हे स्वतः त्यांच्या सहीनुसार अनुभवाचा दाखला देऊन त्यांना हे पात्र करून त्यांनी हे वीस करोडचं टेंडर गुणवंत झांबरे यांनी दिलेला आहे सहा पैकी चार कंपनी दोन कंपन्या वीए वाबाग व्ही वागण्यात त्यांच्यात तो एक्झॅक्ट मालकाचं नाव कळालेलं नाहीये पण त्याच्यामध्ये बोलसे करून एक एक कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा या विभागामध्ये झांबरे आणि बोलसे हे संगणमातानी कुठल्याही कंपनीला काम लागलं ला तर फक्त बोरचेच काम करणं त्यांची ती तींची खूप मोठ्या प्रमाणात त्या विभागात दादागिरी सुरू आहे आणि त्यांच्या मनाप्रमाणे त्यांच्या सोयीप्रमाणे हे सर्व काम करत आहेत आपल्या मर्जीतील ठेकेदाराला कसं आपण पात्र करू शकतो आपल्या पदाचा कसा, कसा गैरवापर करता येईल त्या पदाचा गैरवापर करून त्यांनी महापालिकेमध्ये खूप मोठा आर्थिक घोटाळा केलेला आहे घोटाळा कसा झालाय हेच तुम्हाला सांगले एके एंटरप्राइजेस जी कंपनी आहे ती रजिस्टर झाली तीस बारा दोन हजार बावीस तीस बारा दोन हजार बावीस ला रजिस्टर झाले आणि त्यांचा जो अनुभवाचा जो दाखला होता कमीत कमी तीन वर्षाचा पाहिजे होता पण त्यामध्ये त्यांनी स्वतःच झामरेने त्यांना सर्टिफिकेट दिलेलं आहे अनुभवाचा दाखला त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं पाच नऊ दोन हजार बावीस ते चार नऊ दोन हजार तेवीस पाच नऊ दोन हजार तेवीस ते चार नऊ दोन हजार चोवीस हे दोन वर्षाचा त्यांनी तो स्वतःच अनुभवाचा दाखला दिलेला आहे है मला निसार्ट विभागाकडे पी एस नाईन पी एस टेन के पी एस वन असं परिसरांच्या देखभालच्या कोपरीमध्ये एक बायोटेकचा आहे त्याचा व देखभालचं काम होत्रिक विभागाकडे भरायची होती इंडिव्हिज्युअल होती हे तुम्हाला सांगितलं गुणवंत त्यांच्या पदाचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या मर्जीतले ठेकेदार कसे घेता येईल तर ते त्यांनी कुठलेही नियम त्यांनी ते पाळलेले नाही आता वीटेक ही वेगवेगळी आता सहा मधले त्यांनी चार अपात्र दाखवलं आणि त्यात दोन पात्र दाखवला एक वी एटेक वाबागा आणि एम के इलेक्ट्रिकल आणि त्यांनी जे त्यांना जे काम देताना दोघांचं त्यांनी एक जॉईंट मध्ये काम म्हणजे दोघं पार्टनर त्यांनी ते काम दिलेलं वेळ दोघांचा म्हणून हो बसत नाही नियम बाह्य नियम धाव्या पूर्णपणे नियम ढाव्यावरती बसून त्यांनी हे निविदा प्रक्रिया पूर्ण करून त्यांनी इलेक्ट्रिकलला काम दिलेलं आहे आर्थिक गुन्हे शाखेला मी जे तिथे फॉलोअप घेत होतो त्यावेळी त्यांनी त्यांच्या खालचे एक अधिकारी होते त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांनी काय चौकशी केली त्यांनी काय मला तर काय सविस्तर सांगितलं पण मी वेळोवेळी त्यांना फॉलोअप घेत असताना त्यांनी मला डायरेक्ट एक लेटर पाठवलं मी फोन केला कधी होतो मला लेटर पाठवलं उद्या भेटेल आणि त्यांनी मला लेटर कुरिअर केलं होतं स्पीड पोस्ट केलं होतं त्यामध्ये त्यांनी म्हटलं की तुमचा चौक जो अर्ज होता तो आम्ही अँटी करप्शनला वर्ग केलेला आहे कधी केला चार सहा दोन हजार पंचवीस तो एसी एसी मी एसीबी कडे तिथे गेलो असताना मी तर पहिले ज्यावेळी आर्थिक गुन्हे शाखेला ज्यावेळी तक्रारी अर्जल्याही मी अँटी करप्शन कडे पण गेलो होतो पण त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं की अँटी करप्शनचं काम ज्यावेळी कुठला सरकारी अधिकारी तुम्हाला लाज मागत असेल त्यावेळी आम्ही ट्रॅप लावतो हे आमचं काम आहे तरी सुद्धा त्यांनी वर्ग केल्यानंतर मी कालही जाऊन तिथे चौकशी केली असं तो अर्ज कोणाकडे तपासाकडे अजून त्यांनी मला डिटेलमध्ये सांगितलं नाही आता ते मला सांगता नाहीत पण एवढं नक्की आहे की जे अधिकारी आहेत म्हणजे ठाणे महानगरपालिकेचे ते त्यांच्या सर्व सोयीनुसार त्यांचे आर्थिक देवाण घेवाण करून कामच चालू आहेत का संग संग आता त्यांनीच दिला ना त्यांच्या हस्त काय विभागाचे तेच आहेत ना त्याचे बॉस तेच आहेत अभियंता जे आहेत ना गुणवंत झांबरेच आहेत त्याचेच आहेत ते स्वतः बॉस आहेत त्याचे कोर्टात का राखाय एकशे छप्पन तीन प्रमाणे आता तो सीट कोर्टात आहे त्याला आता किती टाइम लागेल ते मी सांगू शकत नाही माझ्या वकिलांना कोर्टात याचिका राखली शंभर टक्के ठाम आहे मी कागदानिशामी पुराव्या पुराव्यासहित सांगेन तुम्हाला झांबरे जे आहे झांबरेंचं डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली किंवा त्यांच्या घरात नंतर या संपूर्ण कंपन्यांमध्ये तिथे पार्टनरशिप दिसते का काय तुमचा निदर्शनच काय आलंय त्यामध्ये आता हे यात स्पष्टपणे मला एक पेपर दाखवतो यामध्ये ना रिमार्क मारलेला आहे जो वित्त विभागाचा आहे उप अभियंता कार्यकारी अभियंता यांनी विचारलेल्या मुद्द्याचा खुलासा करावा मुद्द्यावर नमूद योग्य ती कारवाई करावी कुठलीही ना, झाले नाही ज्या कंपन्या तुम्ही टेंडर मागितलेल्या त्यातल्या ज्या तुम्ही अपात्र ठरवल्या त्याचा खुलासा करावा आणि त्याच्यानंतर ना तुम्ही जो चार टक्के एक्स्ट्रा जो पे करत आहात त्याचा कंपनी त्यांनी आक्षेप घेतला होता त्यांनी आक्षेप घेतला होता की आम्ही तर पात्र आहोत पण त्यावरती त्यांनी काही शेवटी बॉसच ते आहेत त्याच्यावरती ते पुढे कंपनी काय कुठलाही ठेकेदार त्यांना जास्त क्रॉस करू शकत नाही अपात्र केलंय त्यानंतर ते कुठलाच त्यांचा रूल समजवले माझ्या तुम्ही पात्र नाही येते आहेत का एखाद्या मी त्यांच्या तक्रार अर्ज केला ना महापालिकेत तो तक्रार अर्ज कुठे गेला मी बघायला माहितीसाठी महापालिकेत गेलो तर त्यांनी सांगितलं की आयुक्त साहेबांच्या नावाने तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की तो आपला तक्रारी जो अर्ज आहे तो, तो नगर अभियंत्यांना पाठवण्यात आलेला आहे नगर अभियंत्यांकडे ज्याही गेलो तो अर्ज त्यांना विचारला हा अर्ज कुठे आहे तर ते बोलले की तो अर्ज आम्ही सगळ्यात खेदजनक बाबी आहे की तो अर्ज त्यांनी गुणवंत झांबळेंनाच पाठवलेला हो आहे मी नगर अभियंत्यांकडे गेलो तिथून मला ते अभियंता जे आहेत झांभरे त्यांच्याकडे जा तिथं तो अर्ज त्यांच्याकडे वर्ग केलाय त्या डिपार्टमेंटला संबंधित मी अर्जाची परत दाखवली तिथं विचारतो बोलले हा साहेबांच्या कपडे त्यांच्या कॅबिनच्यावरती वरती नव्हती आपला गेलो सर हा तक्रारी अर्ज आला तुमच्याकडे आलेला आहे का बोले हो त्यांनी वाचलं दोन मिनिट आधी ते एकदम स्तब्ध झाले त्यांनी मला तुम बोल तुमचं म्हणणं काय म्हणजे सर मी तक्रार जो तक्रारी के अर्ज केला त्याच्यावरती ऍक्शन काय झाली मला ते जाणून घ्यायचं आहे ते बोलले मी स्वतः गुणवंत झामले आहे ओके सर धन्यवाद मग याच्यावर तुम्ही अर्जचं काय केलं पुढे मी अजून कुठलीही ऍक्शन घेतली नाही कळवेन तुम्हाला स्वतः स्वतः आता तोच तो विषय आहे ना मला तेच तुम्हाला सांगायचं आहे की जो मी तक्रारी अर्ज केला आहे त्याच डिपार्टमेंटला तो अर्ज जातोय झांबरेंनाच हा अर्ज केलेला आहे झांबरे कुठल्या विभागाचे अभियंता आहेत तांत्रिकचे त्यांची जी तांत्रिकची जी, जी आहे ना तांत्रिकचे उपनगर अभियंता आहेत नगर अभियंता आहेत मला जी माहिती आहे मला जी माहिती नगर अभियंता येतात मी नगर अभियंत्यांना भेटलो त्यांनी सांगितलं तो अर्ज खाली पाठवला तो विभाग विद्युत विभागाचा आहे तो भाग नाही आहे त्यांच्याच आहे त्यांचे बॉस ही तेच आहेत झांबळे साहेबच आहेत अतिरिक्त भाग दिलाय का त्या डिपार्टमेंटचा अतिरिक्त आता सगळ्यांकडे अतिरिक्त आहेत एक एक प्रभाग समिती दोन दोन अधिकारी बघतात त्यातला तोच पार्ट एक त्यांच्याकडे आहे तुम्हाला दाखवतो मी जर त्यांनी काम केलं तर ते देऊ शकतात पण त्याच्यामध्ये जर काम एक सगळ्यात लक्ष द्या पहिले ती कंपनी रजिस्टर कधी झाली त्याला दाखला कधीचा देता कुठले तरी काही नियम त्यांनी पाहिले पाहिजे ते पण ठीक आहे त्यांनी त्याच्या पदाचा त्यांच्या सोयीनुसार वापर करून त्यांनी त्यांना जे आर्थिक जे काही देवाणघेवाण जी करायची होती त्यांनी व्यवस्थितरित्या केलेली आहे नाही नाही त्याची नाही काढली आता मी ते सांगितलं आता जर मी तक्रारी अर्ज करतो महापालिकेला महापालिका त्यांच्याकडेच देते आता ते स्वतः ते काय करून घेणार तक्रारी आर्थिक गुन्ह्या शाखे आर्थिक त्याचं काय कारण विचारलं त्यांना विचारलं असता ते बोलले आमच्या अख्यारित्या काय येत नाहीये असं त्यांचं म्हणणं आलं डिपार्टमेंट सुरू करू शकतो पण तुम्हाला वाटतं मला तशी मागणी काय तुम्ही पुन्हा आयुक्तांना एक पत्र व्यवहार करणार आहात का मी तीन महिन्याआधी पुन्हा एकदा आयुक्तांना एक लेटर दिलं होतं की गुणवंत झांबळे असा असा घोटाळा केला आहे तर त्यांची निलंबनाची कारवाई करण्यात यावी असं तीन महिने उलटून गेले कुठलीही कारवाई झाली नाही उलट पक्षी तो जो ठेकेदार आहे तो व्यवस्थित रित्या काम करत आहे त्यांचं काम सुरू आहे टाकले कधी टाकले तुम्ही दोन दिवसाआधी टाकलेले